आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. नेवासा तालुक्यातील सलाबतपूर इथं रात्रभर झालेल्या मुसळधार पावसानं सलाबतपूर मंडलात एकशे एकोणपन्नास मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. या पावसानं सलाबतपूर सह परिसरातील ओढे नाले मध्यरात्रीपासूनच तुडुंब भरून वाहू लागलेत. त्यामुळे संपूर्ण सलाबतपूर गावही जलमय झाल्याचं चित्र नागरिकांनी पाहिलं. अनेकांच्या चारचाकी, दुचाकी वाहने, जनावरे पाण्याखाली गेलेत. काही वाहने वाहून गेलेत. पुराच्या पाण्याचा वेग झपाट्याने वाढत होता. त्यामुळे संपूर्ण गावात पुराचं पाणी शिरलं होतं. सकाळपर्यंत पाण्याने गावाला वेढा दिला होता. रात्रभर मुसळधार पाऊस व झालेल्या नुकसानीनं नागरिक त्रस्त झाले. या पुरात काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी अवस्था पाहायला मिळाली. रस्ता ओलांडण्यासाठी युवकांची जीवघेणी स्टंटबाजी नागरिकांनी पाहिली, मात्र उपस्थित तरुणांच्या प्रसंगावधानामुळे पुढील अनर्थ टळला. तब्बल चौतीस वर्षानंतर ही परिस्थिती या गावात उद्भवली असल्याचं बुजुर्ग लोक सांगतायत. पुराचं पाणी पाहण्यासाठी गावातील नागरिकांनी खडका शिरसगाव रस्त्यावरील व गोगलगाव सलाबतपूर रस्त्यावरील पुलावर मोठी गर्दी केली होती. यावेळी अनेक तरुण आपल्या मोबाईलवर प्रचंड वेगानं वाहणाऱ्या पाण्याचं चित्रीकरण करण्यात व्यस्त होते. कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट शून्य आठ शेहेचाळीस.